सर्वप्रथम सर्व प्रेक्षक बांधवांना मानाचा जय भीम. महसूल मंत्री विखे पाटील यांनी भीमशक्ती न्यूज वनच्या बातमीची दखल घेत शेतकऱ्यांना दिला दिलासा. भीमशक्ती न्यूज वनने तीन दिवसापूर्वी बातमीद्वारे प्रसारित केली होती आश्वी खुर्द येथील शेतकऱ्यांची व्यथा. शेतात पावसाचे व गटारीचे पाणी घुसल्याने झाले होते पिकांचे नुकसान, विहिरीचे पाणी झाले दूषित. महसूल मंत्र्यांनी तात्काळ स्थानिक प्रशासनाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दिल्या सूचना. स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी जाऊन शेतातील घाण पाणी जेसीबीच्या सहाय्याने दिले काढून. आश्वी खुर्द येथील शेतकऱ्यांनी महसूल मंत्री विखे पाटील यांचे मानले आभार. भीमशक्ती न्यूज वनने तीन दिवसापूर्वी प्रसारित केलेल्या आश्वी खुर्द येथील शेतकऱ्यांची व्यथा, गावच्या सांडपाण्यासह पावसाचे पाणी शेतकऱ्याच्या शेतात गेल्याने पिकाचे नुकसान झाले, तसेच विहिरीचे पिण्याचे पाणी दूषित झाल्याची शेतकरी इन्नू सय्यद यांच्यासह नानासाहेब गायकवाड या शेतकऱ्यांनी आपली कैफियत भीमशक्ती न्यूज वनकडे मांडली. याबाबत भीमशक्ती न्यूज वनने शेतकऱ्यांच्या व्यथाची बातमी तीन दिवसापूर्वी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री radhakrishna vikhe पाटील यांनी तात्काळ आश्वी खुर्द ग्रामपंचायत महसूल प्रशासन यांना शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ अलका गायकवाड, उपसरपंच बाबासाहेब भवर, ग्रामपंचायत सदस्य सोपान सोनवणे, संजय भोसले, ग्रामविकास अधिकारी प्रवीण इल्ले, महसूल मंडल अधिकारी गडदे, तलाठी जाधव यांच्यासह महसूल मंत्री विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक बापूसाहेब गायकवाड आणि ग्रामपंचायत कर्मचारी आदिनाथ जाधव यांनी घटनास्थळी जाऊन सदरचे शेतातील घाण पाणी जेसीबीच्या साहाय्याने बाहेर काढून दिले आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान समस्येचा निपटारा झाल्यामुळे शेतकऱ्यांनी महसूल मंत्री विखे पाटील यांच्यासह ग्रामपंचायत आश्वी महसूल विभागाचे आभार मानले आहेत.
तीन दिवसापूर्वी जे निवेदन दिलं होतं ते प्रसारमाध्यमातून ज्यावेळेस बातमी सर्वकडं पोचली, निवेदनद्वारे सर्वकडं बातमी पोचली, त्यानंतर तात्कालीन मंडलाधिकारी, तलाठी आप्पा, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि गावातील ग्रामस्थांनी तातडीने याच्यावरती निर्णय घेऊन जे माझ्या गावातील सांडपाणी, पावसाचं पाणी जे माझ्या शेतीत येत होतं ते चर खांदून नदीला लावण्याची व्यवस्था केली. त्यामुळे मी साऱ्यांच्या प्रथम आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थांनी या नाल्यामध्ये दोन्ही साईडना चर खांदून देऊ असे आश्वासन देखील, तातडीनं चर खांदून देऊ असे आश्वासन देखील मंडलाधिकारी, तलाठी आप्पा आणि ग्राम ग्रामसेवकांनी, ग्रामविकास अधिकाऱ्यांनी घेतलेले आहे. मी पुन्हा एकदा या झालेल्या माझ्या कामामध्ये तात्कालीन याच्यावरती न्याय घेतल्यामुळं मी साऱ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे जे पंधरा दिवस सातत्याने माझ्या कपाशीमध्ये तीस गुंठे कपाशीमध्ये पाणी राहत होतं, त्यामुळे ती झालेली कपाशीची नुकसान आहे ती नुकसान तातडीनं आर्थिक मदत मला कुठल्याही स्वरूपात करून द्यावी.